नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यापुढे एकदम गुड न्यूज घेऊन आलेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल आज मी कोणती न्यूज आलेली आहे. तर इथे मी काढलेलं आहे, अगदी ब्रेकिंग न्यूज काढलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला बोनस Mark मिळणार आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. NTSEने जस्ट अनाऊन्समेंट केलेलीच आहे काल. तर तुम्ही अगदी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला जे काही 2024मध्ये विद्यार्थी नीट एक्झाम दिलेली, अपेअर केलेली आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला बोनस Mark हे 20 असे मिळणार आहेत असं हे सांगितलं आहे. आणि ही खूप चांगली गुड न्यूज आहे. आणि प्रत्येक आता मुलांना चान्स मिळाला आहे की तुम्ही 31 तारखे म्हणजे आज शेवटी रात्री संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत तुम्ही जर चॅलेंजमध्ये क्वेश्चन्स दिले असतील करेक्शनसाठी तर तुम्ही नक्कीच द्या. ज्या काही विद्यार्थ्यांनी दिले नाही त्यांनी नक्कीच द्या. प्रत्येक क्वेश्चन म्हणजे जवळजवळ 3 क्वेश्चन्स फिजिक्सचे आणि 2 क्वेश्चन बायोलॉजी असे म्हणून 5 क्वेश्चन, जवळजवळ 5 क्वेश्चनवरती बोनस Mark मिळणार आहेत. म्हणजे जवळजवळ 20 Mark विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला बोनस Mark मिळणार आहे. तर खूप गुड न्यूज आहे. आणि हे जर तुम्हाला 20 Mark मिळाले तर तुमचे नक्कीच 6,000 ते 7,000 रँक तुमचा एकदम वरती तुम्हाला येऊ शकतो. तर त्या अनुषंगाने हा मी व्हिडिओ बघितला केलेला आहे. तर तुम्ही अगदी मी झूम करून तुम्हाला दाखवते की ह्याच्यामार्फत NTAने काय अनाऊन्स केलं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की इथे NTA announcement for bonus mark questions, okay. आणि ऑब्जेक्शन उठाया जाने वाले क्वेश्चन्स कोणते कोणते आहेत, अगदी पूर्ण तुम्हाला क्वेश्चन सकट मी रीड करून तुम्हाला अगदी फिजिक्स आणि बायोलॉजीचे पाचही क्वेश्चन्स वाचून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या क्वेश्चनवरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर बोनस गुणांसाठी NTAची घोषणा, प्रश्न आक्षेप कोणता घेतला आहे, तर त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला पूर्ण क्वेश्चन्स ह्याच्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये असे नवीन नवीन आणि युजफुल तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. तर तुम्ही इथे पाहू शकता NTAने, नॅशनल टेस्टिंग एजन्सीने एक परवा नोटीस काढलीच होती की काय ज्या विद्यार्थ्यांना हे चॅलेंज द्यायचं आहे OMR answer sheet ह्याच्यासाठी आणि ग्रेटिंग अँड रेकॉर्डेड रिस्पॉन्स असं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 50-50 मार्काचे सगळे पूर्ण क्वेश्चन्स दिलेले होते, फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुऑलॉजी. ह्याच्यामध्ये अगदी NTAने ही पूर्ण नोटीस काढलेलीच होती, ही सगळ्या विद्यार्थ्यांना माहितीच आहे. तर कुठले क्वेश्चन्स आहेत अगदी मी झूम करून तुम्हाला दाखवते. आता मी फर्स्ट हा क्वेश्चन्स तुम्हाला वाचून दाखवते म्हणजे लक्षात येईल. अगदी हा फर्स्ट क्वेश्चन आउट ऑफ सिलेबसमधून आला आहे, त्यामुळे ह्या क्वेश्चनला जवळजवळ 4 Mark विद्यार्थ्याला प्रत्येक मिळणार आहे. तर ह्या आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन आहे, हा आउट ऑफ सिलेबस. तर हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही तुम्ही नक्कीच ह्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन टाकू शकता आणि तुमचे 4 Mark मिळवू शकता. हे झालं फिजिक्समधला क्वेश्चन्स. आणि नेक्स्ट क्वेश्चन्स मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून इथून तुम्हाला अगदी तुम्हाला दाखवते. तर wheel of a bullock cart हे जे रोलिंग हा असा हा क्वेश्चन्स आहे. तर हा पण सिलेबस फिजिक्समधलाच आहे. तर हा सेकंड क्वेश्चन्स आहे. तर हा डिलीट क्वेश्चन्स असल्यामुळे इथेही विद्यार्थ्याला अगदी 4 Mark बोनस मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे बोनस Mark राहणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी क्लेम केले किंवा सांगितलं त्या विद्यार्थ्याला हे तर हा पण क्वेश्चनबद्दल तुम्हाला फिजिक्सच्या सब्जेक्टमध्ये 4 Mark मिळणार आहेत, कारण हा आउट ऑफ सिलेबस हा पण क्वेश्चन असलेला आहे. ओके, डिलीट झालेला आहे. म्हणजेच ओल्ड जे NCERT old book होतं त्यामधून हा क्वेश्चन्स आलेला आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला न्यू NCERT बुक्समधूनच अभ्यास करावा आणि बऱ्यापैकी चॅप्टर्स डिलीट केले गेले होते, तर त्यामधला हा क्वेश्चन्स असल्यामुळे हा विद्यार्थ्यांना पण हा क्वेश्चनमध्ये 4 Mark बोनस मिळणार आहे. तर हे झाले 2 क्वेश्चन्स. आणि नंबर थर्ड क्वेश्चन्स तुम्हाला मी दाखवते. अगदी इथे तुम्ही इथे पाहू शकता, अगदी इथे दिलेला आहे give below are two statements असं दिलेलं आहे, स्टेटमेंट नंबर 1 आणि स्टेटमेंट नंबर 2. तर इथं स्टेटमेंट नंबर 1 बरोबर दिलेला आहे, इलेक्ट्रिकल हा दिलेला आहे, तर हा बरोबर दिलेला आहे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेसचा. पण सेकंड स्टेटमेंट जो दिलेला आहे ॲटम्स ऑफ इच एलिमेंट्स, तर ह्या ठिकाणी इचच्या ठिकाणी मोस्ट यायला पाहिजे, atoms of the most element असं यायला पाहिजे. म्हणजेच हा ओल्ड NCERT एक्झाममधला हा क्वेश्चन्स आहे. तर तुम्हाला न्यू सिलेबस NCERTमधलेच क्वेश्चन्स विचारणार जाणार होते असं NTAने एक्झामच्या आधी तुम्हाला अनाऊन्स केलं होतं. त्यामुळे इथेही तुमचे 4 Mark बोनस मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हा झाला थर्ड क्वेश्चन्स. ओके, आणि नेक्स्ट क्वेश्चन्स तुम्ही आणखीन पाहू शकता, हे स्टेटमेंटचं दिलेलंच आहे, तुम्ही अगदी इथे वाचू शकता, पाहू शकता. अगदी हे बोथ स्टेटमेंट्स दिलेले आहेत, हे करेक्ट इनकरेक्ट करेक्ट इनकरेक्ट, म्हणजेच हे मल्टिपल क्वेश्चन्स असल्यामुळे इथे पण तुम्हाला 4 Mark बोनस मिळण्याचे चान्सेस 100% राहणार आहेत. ओके, आणि नेक्स्ट तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आणखी तुम्ही हा क्वेश्चन्स पाहू शकता. हा क्वेश्चन्स कोणता दिलेला आहे ते इथे क्वेश्चन्स तुम्ही रीड करू शकता आणि पाहू शकता. हा इथे क्वेश्चन दिला नाही, इकोसिस्टीम्स नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी हा दिलेला आहे, फर्स्ट ट्रॉफिक लेवल. ओके, तर हा पूर्ण क्वेश्चन्स तुम्ही रीड करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर ह्या क्वेश्चनमध्ये पण बऱ्यापैकी मल्टिपल क्वेश्चन्स असल्यामुळे इथेही तुम्हाला 4 Mark बोनस म्हणून मिळणार आहेत, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, आणि नेक्स्ट तुम्हाला ह्याचे हे ऑप्शन्स दिलेले 4 आणि हे प्रत्येक ऑप्शन्स इथे मल्टिपल असल्यामुळे इथे 4 Mark भेटणार आहेत. ओके, आणि नेक्स्ट क्वेश्चनचा आपण विचार करू तर हे झालं बायोलॉजीमधलं, हा क्वेश्चन्स बायोलॉजीमधला क्वेश्चन्स आहे आणि हा पण मल्टिपल आहे. इथे तुम्ही पाहू शकता स्टेटमेंट ऑफ करेक्ट आणि इनकरेक्ट हे हा मल्टिपल्स क्वेश्चन्स असल्यामुळे इथे पण 4 Mark तुम्हाला बोनस मिळणार आहेत. जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो ह्या क्वेश्चन्स मार्फत तुम्हाला पाच विद्यार्थ्यांना हा इथले क्वेश्चन्स जवळजवळ बोनस म्हणून मिळणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये अधिक माहिती हवी आहे, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला मेसेज कॉल करा आणि प्रत्येक क्वेश्चनबद्दल तुम्ही डाऊट्स विचारू शकता. तर इथे तुम्ही ते पाहू शकता, 5 क्वेश्चन जवळजवळ 3 फिजिक्समध्ये आणि 2 बायोलॉजीमध्ये असे हे 5 क्वेश्चन्स तुम्हाला बोनस मार्क म्हणून मिळणार आहेत. आणि 5 म्हणजे एक क्वेश्चन 4 मार्काला, तर 20 मार्क जवळजवळ तुम्हाला बोनस मार्क म्हणून भेटणार आहे. तर ही खूप गुड न्यूज चांगली आहे विद्यार्थी मित्रांनो. जवळजवळ तुमचा 7000 रँक वरती जाऊ शकतो. हे जर मार्क तुम्हाला ॲडिशन झाले 20 मार्क, तर तुमचा रँक पण वरती जाऊ शकतो आणि तुम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहे. तर हे खूप अगदी गुड न्यूज मी आज तुमच्यापुढे घेऊन आलेली आहे की ब्रेकिंग न्यूज, प्रत्येक विद्यार्थ्याला बोनस मार्क मिळणार हे 101% आहे. तर नक्कीच तुम्ही विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ मॅक्झिमम पहा आणि जेणेकरून तुमच्या फ्रेंड्सला आणि किंवा नातेवाईकांमध्ये पण ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्याही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ तुम्ही सेंड करा की जेणेकरून NTAने कोणते अलाउन्स केलेलं आहे, NTAने announcement for bonus mark questions, objections उठाने वाले क्वेश्चन्स, हे तर अगदी हे पूर्ण मी पूर्ण स्क्रीनमधून काढलेलं आहे वेबसाईटवरून. तर ज्या काही विद्यार्थ्यांना ह्याच्याबद्दल अगदी अधिक माहिती हवी असेल डिटेल्समध्ये, त्यांनी नक्कीच कॉल मेसेज करून मला विचारू शकता. तर ओके, असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेत येत जाईल तुमच्या पुढे. आणि ज्या काही मुलांना आवडला असेल व्हिडिओ, त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला सगळे असे छान व्हिडिओ पाहता येतील. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra.